आतमध्ये चालू आहे. तुम्ही सगळा गडबड गोंधळ कमी केला तर सगळ्यांना कुस्त्या शिस्तीत बघायला मिळतील. लाला वांडेकर यांच्याकडून लावण्यासाठी 100 रुपयांचं बक्षीस आलं. या चिमुकलीचं लेकीचं कौतुक करून तिच्या कुस्तीची कदर केलेली लालासाहेब वांडेकरांनी, म्हणून लावण्यासाठी असं 100 रुपयांचं बक्षीस आलेला. धन आणि दानत याचा सुंदर मिलाप आज मला या करंजीमध्ये बघायला मिळाला. ओमकार खरमाळे आलाय का? किती वेळा नाव घ्यायचं रे? ओमकार कुठं आहे?
चप्पल खाली बस. हे किती नंबर?
कुठे आहे ओमकार, कुठे आहे? अरे बाबा, महाराष्ट्र केसरीला आवाज टाकला तर 5 मिनिटांमध्ये माऊली जानबडे इथं आतमध्ये येईल.
या ठिकाणी आपल्या पोलीस स्टेशनचे PI Santoshji Mutkule साहेब या ठिकाणी हजर आहेत.
sarpanch साहेब
कृपया त्यांना स्टेजवर जागा द्यावी अशी मी त्यांना तुम्हाला सर्वांना विनंती करतो. साहेबांना.
ए कुठंतरी या भागामध्ये आता चांगली मैदान व्हायला लागलेली आहेत. युवराज भाऊ, तुमच्यासारखा माणूस प्रयत्न करतोय.
उत्तमराव, उत्तमराव, ए उत्तमराव.
ओमकार खरमाळे आतमध्ये आलेला आहे.
या
22 नंबरची कुस्ती आता लागेल.
कुस्तीकडे ध्यान द्या.
जमीर सिंग. शाबास बली एक तुफानी कुस्ती दोघांच्या तब्येती बघा.
हॅलो. गोटेराम अकोलकरला विनंती आहे, कृपया या फॅनची पिन काढून घ्या बरं मागून. हे फॅन बाजूला घ्यायचा आहे. मान्यवर आलेले भरपूर, ताबडतोब फॅन बाजूला घ्यायचा आहे. फॅनची पिन काढा मागून.
हे बघा इकडे समोर जरा.
तात्या त्याला खाली घ्या ना, तात्या खाली खाली घ्या.
आतमध्ये कुस्ती. शाबास, टाळ्या टाळ्या टाळ्या.
चला.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये ज्ञानेश्वर राऊत संपलेल्या कुस्तीमध्ये विजय झालेला.
ऐका ना.